महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि आंबेडकरांशी भावनिक ऋणानुबंध जपणारे कोट्यवधी लोक एकमेकांना अभिवादन करताना जय भीम म्हणतात. जय भीम या शब्दावर हजारो नव्हे तर लाखो गाणी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात गायली जातात. जय भीम केवळ एक अभिवादनाचा शब्दच न राहता आज तो आंबेडकरी चळवळीचा नारा झाला आहे. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या शब्दाला तर चळवळीचा प्राण म्हणतात. हा शब्द अभिवादनापासून क्रांतीचं प्रतीक कसं झाला याचा प्रवास देखील रंजक आहे. जय भीम हा शब्द केव्हा रूढ झाला आणि महाराष्ट्रात तयार झालेला हा शब्द भारतभर कसा पसरला ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय शंखनाद आवाज सत्याचा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूयात जय भीमचा नारा कुणी दिला. जय भीमचा नारा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते बाबू हरदास, एल एन लक्ष्मण नगराळे यांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये दिला अशी नोंद आहे. बाबू हरदास हे सेंट्रल प्रोव्हिन्स बेरारच्या कौन्सिलिंगचे आमदार होते आणि आंबेडकरांच्या विचारावर चालणारे एक प्रखर कार्यकर्ते. नाशिकच्या काळाराम मंदिरातला लढा, चवदार तळ्याचा सत्याग्रह यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घराघरात पोहोचलं होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातून दलित नेत्यांची जी फळी उभी केली त्यापैकी बाबू हरदास एक होते. बाबू हरदास यांनीच जय भीमचा नारा दिल्याची नोंद रामचंद्र क्षीरसागर यांच्या Dalit Movement in India and its Leaders या पुस्तकात आहे. गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर नियंत्रण यावं तसंच समतेविषयक विचार गावोगावांमध्ये पोचावेत हा विचार घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाचे बाबू हरदास सचिव होते. पहिल्यांदा जय भीम कुणी म्हटलं हे तर माहिती झालं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जय भीम हा नारा कसा तयार झाला. तर जय भीमचा नारा कसा तयार झाला याबद्दल जर सांगायचं झालं तर दलित पॅन्थरचे सहसंस्थापक ज बी पवार सांगतात की कामठी आणि नागपूर परिसरातील कार्यकर्त्यांचे संघटन बाबू हरदास यांनी उभं केलं होतं. दलातील स्वयंसेवकांना त्यांनी सांगितलं होतं की एकमेकांना अभिवादन करताना नमस्कार, राम राम किंवा जोहर मायबाप न म्हणता जय भीम असं म्हणावं. जय भीमला प्रत्युत्तर म्हणून बलभीम म्हणावं. ज्याप्रमाणे मुस्लिम लोक सलाम वालेकुम या अभिवादनाला उत्तर देताना वालेकुम सलाम म्हणतात, तसं जय भीमला उत्तर म्हणून बलभीम म्हणावं असं त्यांनी सुचवलं होतं. पण पुढे जय भीमला उत्तर जय भीमनेच देण्याची पद्धत रूढ झाली आणि तीच कायम राहिली.
अशी माहिती ज बी पवार यांनी दिली. आता तुमच्या मनात विचार येत असणार की थेट बाबासाहेबांनाच जय भीम म्हटलं तेव्हा काय झालं असेल? धीर धरा, तेही सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीतच जय भीम या अभिवादनाला सुरुवात झाली. चळवळीतील कार्यकर्ते एकमेकांना तर जय भीम म्हणतच असत, पण एखादा कार्यकर्ता थेट बाबासाहेबांना सुद्धा जय भीम म्हणत असत. त्यावेळी बाबासाहेब त्यांना प्रत्युत्तर म्हणून स्मित हास्य देत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रात दलित उद्धारासाठी जे आंदोलन सुरू केलं त्यात अनेक तरुण स्वयंस्फूर्तीनं सहभागी झालेत. त्यापैकी एक बाबू हरदास एलेन होते. जय भीम प्रवर्तक बाबू हरदास एलेन यांच्याबद्दल जर सांगायचं झालं, किशोर वयापासून त्यांना सामाजिक कार्याची आवड. जन्म सहा जानेवारी एकोणीसशे चार, एकोणीसशे वीस मध्ये ते सामाजिक चळवळीत सक्रिय. नागपूर येथील पटवर्धन हायस्कूलमधून त्यांचं मॅट्रिक पर्यंत शिक्षण व त्यांना जय भीम प्रवर्तक अशी मिळालेली ओळख. आंबेडकरांच्या प्रेरणेनं त्यांनी कामठी येथे एकोणीसशे चोवीस साली संत चोखामेळा वसतिगृहाची स्थापना केली. यामुळे खेड्यापाड्यांतून आलेल्या विद्यार्थ्यांची निवासाची सोय झाली. त्यांनी कष्टकरी वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी रात्रशाळा देखील सुरू केल्या होत्या. जय भीम का म्हटलं जातं ते आपण बघूयात. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव भीमराव रामजी आंबेडकर असं होते. त्यांच्या नावाचे लघुरूप घेऊन त्यांच्या नावाचा जय जयकार करण्याची पद्धत सुरुवातीला महाराष्ट्रात रूढ झाली आणि हळूहळू जय भीम संपूर्ण भारतात म्हटलं जाऊ लागलं. ज्या जाती जमाती हीन दीन जीवन जगत होत्या त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणूस म्हणून जगायला शिकवलं. त्यांनी अनुसूचित जाती जमातीतील लोकांमध्ये स्वयंभाव जागवला, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आणि मार्ग दिला. त्यांच्या नावाचा जयघोष करणं त्या भीमाचा जयघोष करणं असं आहे. खरे तर जय भीम हे केवळ अभिवादनच नाही, तर ती एक समग्र ओळख झाली आहे. या ओळखीचे विविध पदर आहेत. जय भीम म्हणजे संघर्षाचे प्रतीक झाले, ती सांस्कृतिक ओळख देखील झाली, त्याचबरोबर राजकीय ओळख देखील आहे. आंबेडकरी चळवळीशी असलेले नाते देखील यातून दिसते. हा उद्गार सर्व प्रकारच्या अस्मितेचं एक प्रतीक बनलं आहे. जय भीम ही क्रांतीची समग्र ओळख बनली आहे. जय भीम हा चळवळीचा आयकॉन बनला आहे. सूर्याचा चित्रपट पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल की त्यात कुठेच थेट जय भीम हा शब्द वापरण्यात आला नाही, पण आंबेडकरांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश त्यात देण्यात आला. त्यांनी जय भीम हे क्रांतीच्या स्वरूपात आयकॉनच्या रूपात दाखवलं आहे. आता बघूयात की जय भीम हा नारा महाराष्ट्र बाहेर कसा गेला.
उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश या हिंदी भाषक राज्यांमध्ये देखील जय भीमचा नारा सहजपणे ऐकायला मिळतो. पंजाबमध्ये देखील आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार प्रसार झाला. या ठिकाणी आता केवळ नारेच नाही तर गिन्नीमाही या लोकप्रिय गायिकेनं नऊवारी साडी नेसून जय भीम जय भीम बोला जय भीम हे गाणं देखील गायलं आहे. उत्तर प्रदेशात चंद्रशेखर आझाद रावण यांनी आपल्या संघटनेला भीम आर्मी असं नाव दिलं. नागरिकत्व दुरुस्ती कायद्याविरोधात आंदोलन झालं तेव्हा मुस्लिम समुदायातील आंदोलकांनी डॉक्टर आंबेडकरांचं फोटो झळकावलं होतं. जय भीमचा नारा हा केवळ एका समुदायापुरता आणि भौगोलिक सीमेपुरता मर्यादित राहिलेला नाही याचं हे निदर्शक आहेत. आता बघूयात की हा बदल कसा घडला. तर बाबासाहेबांचे महत्त्व आणि विचारांचा प्रसार जसा जसा वाढला तसा हा नारा सर्वव्यापी बनत गेला. केवळ दलितच नाही तर इतर कनिष्ठ जातींमध्ये देखील चेतना निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवाधिकाराचे शिक्षणाचे प्रतीक बनले आणि सर्व देशात जय भीम म्हटलं जाऊ लागलं. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका नवीन स्टोरीसह. नमस्कार.